वैद्यकीय व्यवसायाकडं जगभरात आदरानं पाहिलं जातं. असंही म्हटलं जातं की डॉक्टर हे पृथ्वी तलावरील देव आहे. भारतात दरवर्षी एक जुलै रोजी डॉक्टर्स डे साजरा केला जातो. ज्यांच्या स्मरणार्थ डॉक्टर्स डे साजरा केला जातो ते अर्थातच एक उत्कृष्ट डॉक्टर तर होतेच, शिवाय संवेदनशील राजकीय नेतेही होते. आधुनिक पश्चिम बंगालची मुहूर्तमेढ त्यांनीच रोवली होती. होय, डॉक्टर बिधानचंद्र रॉय असं त्यांचं नाव. ते काँग्रेसचे नेते होते. पश्चिम बंगाल प्रांताचे दुसरे आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला. सलग बारा वर्षे ते पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्रीपदी राहिले. कार्डिओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाचे पहिले अध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळाला. आरोग्याच्या क्षेत्रात त्यांनी दिलेल्या योगदानामुळे त्यांना भारतरत्नाने सन्मानित करण्यात आलं. आपल्या उत्पन्नातील बहुतांश वाटा ते सामाजिक कार्यासाठी दान करत असत. जे कोणतेही काम तुमच्या वाट्याला येईल ते पूर्ण ताकदीने करा, झोकून देऊन करा, असं एक वाक्य बिधानचंद्र रॉय यांच्या वाचनात आलं होतं. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी त्यांना कोलकाता येथील महाविद्यालयात प्रवेश मिळाला होता. तेथे एका ठिकाणी हे वाक्य लिहिलेलं होतं. रॉय यांच्या मनावर ते विधान कोरलं गेलं. त्यांनी पुढं आयुष्यभर त्याला अनुसरूनच काम केलं. रुग्णसेवा असो की राजकारणाच्या माध्यमातून लोकांची सेवा असो, त्यांनी पूर्ण ताकदीनिशी स्वतःला झोकून देऊन काम केलं. ते महात्मा गांधीजींचे मित्र होते, तसेच त्यांचे खाजगी डॉक्टरही होते. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हेही डॉक्टर रॉय यांचे आरोग्यविषयी सल्ले मानत असत. बिधानचंद्र रॉय यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे ब्याऐंशी रोजी बिहारमधील पाटण्याच्या बांकीपूर येथे एका बंगाली कायस्थ कुटुंबात झाला. पाटण्याजवळचा हा भाग त्यावेळी बंगाल प्रेसिडेन्सीमध्ये होता. त्यांचे वडील प्रकाशचंद्र रॉय हे बंगाल प्रेसिडेन्सीमध्ये उत्पादन शुल्क विभागात निरीक्षक होते. त्यांच्या मातोश्री अघोर कामिनी देवी या गृहिणी तसेच सामाजिक कार्यकर्त्या होत्या. पाच भावंडांमध्ये बिधानचंद्र हे सर्वात लहान. रॉय कुटुंबीय ब्राह्मो समाजाचे पुरस्कर्ते होते. प्रकाशचंद्र रॉय हे महाराजा प्रतापादित्य यांचे वंशज, पण वारसा हक्कानं त्यांना फार संपत्ती मिळाली नाही. त्यांना पगार चांगला मिळायचा. त्यातून आपल्या अपत्यांसह अन्य अनेक गरजू मुलांच्या शिक्षणाची तसेच पालन पोषणाचीही जबाबदारी त्यांनी पार पाडली. बिधानचंद्र रॉय यांचं इंटरमिजिएटचं शिक्षण कोलकाता येथील प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये झालं. पाटणा महाविद्यालयातून त्यांनी कला शाखेची पदवी प्राप्त केली. गणितात पदवीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी बंगाल इंजिनिअरिंग कॉलेज आणि कलकत्ता मेडिकल कॉलेज या दोन्ही ठिकाणी पुढील शिक्षणासाठी अर्ज दाखल केले. रॉय हे हुशार होते, त्यामुळे दोन्ही ठिकाणी प्रवेशासाठी ते पात्र ठरले. त्यांनी वैद्यकीय अभ्यासक्रमाला पसंती दिली. जून एकोणीसशे एक मध्ये त्यांचं वैद्यकीय शिक्षण सुरू झालं.
त्यांचा स्वभाव परोपकारी होता. अनोळखी लोकांनाही ते मदत करत असत. वैद्यकीय अभ्यासक्रमाची पदवी प्राप्त केल्यानंतर बिधानचंद्र रॉय शासकीय सेवेत दाखल झाले. लंडनमधील बार्थोलोमिस हॉस्पिटलमध्ये त्यांना पुढील वैद्यकीय शिक्षण घ्यायचं होतं. त्यासाठी फेब्रुवारी एकोणीसशे नऊ मध्ये ते इंग्लंडला गेले. या हॉस्पिटलमध्ये प्रवेश मिळणं तितकं सोपं नव्हतं. डीएननं त्यांना जवळपास दीड महिना ताटकळत ठेवलं, जेणेकरून ते कंटाळून परत जावेत. मात्र रॉय यांचा निर्धार पक्का होता. प्रवेशासाठी त्यांनी डीनची तीस वेळा भेट घेतली. अखेर त्यांना प्रवेश मिळाला. तेथे दोन वर्ष तीन महिन्यात त्यांनी ए आर सी पी आणि एफ आर सी एस या दोन्ही पदव्या प्राप्त केल्या. ते एकोणीसशे अकरामध्ये भारतात परतले आणि कोलकाता मेडिकल कॉलेजमध्ये रुजू झाले. त्यानंतर त्यांनी कॅम्बेल मेडिकल कॉलेज आणि कारमायकल मेडिकल कॉलेजमध्येही अध्यापनाचं काम केलं. रुग्णसेवा करताना त्यांच्या सामाजिक जाणीवा जागृत झाल्या. लोक मन आणि शरीरानं तंदुरुस्त झाल्याशिवाय स्वराज्याचं स्वप्न पूर्ण होणार नाही असं डॉक्टर रॉय यांना वाटत असे. त्यामुळंच त्यांनी पुढं वैद्यकीय शिक्षण आणि उपचारांसाठी मोठं आर्थिक योगदान दिलं. Jadavpur T B institute, R G Kar medical college, Chittaranjan Seva Sadan, Chittaranjan cancer hospital, Victoria institution आणि कमला नेहरू मेमोरियल हॉस्पिटलची उभारणी केली. वैद्यकीय सेवा देत असतानाच त्यांनी काही वेळा ब्रदर म्हणून रुग्णांची सेवा केली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे पन्नास पर्यंत ते कार्डिओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष होते. डॉक्टर रॉय यांनी एकोणीसशे पंचवीस मध्ये राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये त्यांची अखिल भारतीय काँग्रेस कमिटीवर निवड झाली. त्यानंतर ते महात्मा गांधीजींचे अत्यंत निकटवर्तीय मित्र बनले. एकोणीसशे एकोणतीस मध्ये सविनय कायदेभंग चळवळीचं त्यांनी बंगालमध्ये नेतृत्व केलं. मोतीलाल नेहरू यांनी त्यांना काँग्रेस वर्किंग कमिटीवर घेतलं. मात्र इंग्रजांनी या कमिटीला बेकायदेशीर ठरवून रॉय यांच्यासह अन्य सदस्यांना सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी अटक केली. त्यांना अलीपूर मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलं. भारत छोडो आंदोलनादरम्यान एकोणीसशे बेचाळीस मध्ये गांधीजी आजारी पडले, त्यावेळी डॉक्टर रॉय यांनीच त्यांच्यावर उपचार केले होते. दांडी यात्रेदरम्यान कलकत्ता महापालिकेच्या अनेक नगरसेवकांना कारागृहात डांबण्यात आलं होतं. काँग्रेसनं डॉक्टर रॉय यांना बाहेर राहून महापालिकेचं कामकाज पाहण्याची सूचना दिली. त्यांनी ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडली. त्यामुळे एकोणीसशे एकतीस मध्ये त्यांची कोलकात्याच्या महापौरपदी निवड झाली. ते एकोणीसशे तेहतीस पर्यंत या पदावर राहिले. मोफत शिक्षण, मोफत वैद्यकीय उपचार, रस्त्यांची बांधणी आणि दुरुस्ती, पाणी पुरवठा आदी योजनांसह विकास कामे युद्धपातळीवर करण्यात आली. रुग्णालये आणि धर्मादाय औषध दुकानांसाठी निधी पुरवठ्याची व्यवस्था डॉक्टर रॉय यांनी महापौर पदाच्या कार्यकाळात उभी केली. एकोणीसशे बेचाळीस मध्ये ते कलकत्ता विद्यापीठाचे कुलगुरू बनले.
काँग्रेसनं पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पश्चिम बंगाल प्रांताच्या पंतप्रधान पदासाठी डॉक्टर रॉय यांचं नाव पुढं केलं, मात्र ते यासाठी तयार नव्हते. रुग्णसेवा करण्याचीच त्यांची इच्छा होती. नंतर महात्मा गांधीजींच्या सल्ल्यानुसार त्यांनी तेवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ते पद स्वीकारलं. त्यावेळी बंगालमध्ये विविध समस्यांनी डोकं वर काढलं होतं. जातीय हिंसाचार, अन्नधान्याची कमतरता आणि बेरोजगारी वाढली होती. पाकिस्तानच्या निर्मितीमुळं शरणागतांचे लोंढे बंगालमध्ये येत होते. एकजुटीने काम केलं तर आपण या सर्व समस्यांवर मात करून समृद्ध पश्चिम बंगालची पायाभरणी करू, असा विश्वास डॉक्टर रॉय यांनी लोकांना दिला होता. काँग्रेसचे प्रफुल्ल चंद्र घोष यांच्यानंतर या पदावर काम करणारे डॉक्टर रॉय हे दुसरेच होते. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झाली. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर रॉय पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री बनले. त्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे सत्तावन्नची विधानसभा निवडणूक जिंकली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर उच्च तांत्रिक शिक्षण संस्थांच्या उभारणीची तयारी सुरू झाली होती. देशात तांत्रिक शिक्षण देणाऱ्या संस्थांची उभारणी करण्यासाठी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी उद्योजक नलिनी रंजन सरकार यांच्या अध्यक्षतेखाली बावीस सदस्यांची एक समिती स्थापन केली होती. डॉक्टर रॉय यांनी पंडित नेहरू यांच्याकडे सतत पाठपुरावा करून एक संस्था पश्चिम बंगालच्या पदरात पाडून घेतली, ती म्हणजे Kharagpur I I T. Doctor Roy हे खरगपूर I I टीच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सचे पहिले अध्यक्ष बनले. पश्चिम बंगालच्या विभाजनानंतर बिधाननगर, कल्याणी आणि दुर्गापूर या शहरांवर विपरीत परिणाम झाला होता. या शहरांची अर्थव्यवस्था नष्ट झाली होती. पश्चिम बंगालच्या अर्थव्यवस्थेत या शहरांचं मोठं योगदान होतं. ही बाब लक्षात घेऊन डॉक्टर रॉय यांनी या शहरांची नव्यानं उभारणी केली. पश्चिम बंगालच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या शहरांचं पुनरुज्जीवन करण्याचं श्रेय डॉक्टर रॉय यांचंच. अशोकनगर आणि हावडा या शहरांची स्थापनाही त्यांनीच केली. डॉक्टर रॉय यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातही सहभाग घेतला. बंगालचं विभाजन करण्याची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळी ते कलकत्ता विद्यापीठात शिक्षण घेत होते. शिक्षण सुरू असताना त्यांनी इंग्रजांच्या विरोधात लढा दिला नव्हता. आधी शिक्षण पूर्ण करण्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. याच दरम्यान त्यांनी गांधीजींचे खाजगी डॉक्टर म्हणूनही काम केलं. गांधीजींनी एकोणीसशे तेहतीस मध्ये आत्मशुद्धी उपोषण केलं. त्या दरम्यान त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला होता. डॉक्टर रॉय यांनी त्यांची भेट घेऊन औषधोपचार घेण्याची विनंती केली. गांधीजी त्यांना म्हणाले होते, मी तुमची औषधे का घ्यावीत? तुम्ही काय देशातील चाळीस कोटी लोकांवर मोफत उपचार केले आहेत का? त्यावर डॉक्टर रॉय म्हणाले, नाही, मी सर्व रुग्णांवर मोफत उपचार करत नाही. मी येथे मोहनदास करमचंद गांधी यांच्यावर नव्हे तर देशातील चाळीस कोटी लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या गांधीजींवर उपचार करण्यासाठी आलो आहे.
गांधीजींना अर्थातच हे उत्तर भावलं होतं. ते डॉक्टर रॉय यांना मिश्किलपणे म्हणाले होते, तुम्ही एखाद्या थर्ड क्लास वकिलाप्रमाणे माझ्याशी वाद घालत आहात. डॉक्टर बिधान चंद्र रॉय यांच्याशी संबंधित असे अनेक किस्से आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू ज्या डॉक्टरांचा आरोग्यविषयक प्रत्येक सल्ला मानायचे, त्याचे काटेकोर पालन करायचे, त्यात डॉक्टर रॉय यांचा समावेश होता. याचा उल्लेख खुद्द पंडित नेहरू यांनी एकोणीसशे बासष्ट मध्ये वॉशिंग्टन टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत केला होता. नेहरू एकदा खूप आजारी पडले होते. त्यांच्यावर उपचारांसाठी डॉक्टरांचे पॅनल तयार करण्यात आले. त्यात डॉक्टर रॉय यांचा समावेश होता. याचा उल्लेख करत वॉशिंग्टन टाइम्सनं लिहिलं होतं की रॉय इतके मोठे डॉक्टर आहेत की पंडित नेहरू त्यांच्या प्रत्येक सल्ल्याचे पालन करतात. अमेरिकेत असताना डॉक्टर रॉय यांना वर्णभेदाचा सामना करावा लागला. एकोणीसशे सत्तेचाळीस मधील ही घटना आहे. हॉटेलमध्ये त्यांना सेवा देण्यास नकार देण्यात आला. जेवण करण्यासाठी ते आपल्या पाच मित्रांसह गेले होते. हॉटेलमध्ये त्यांना सेवा दिली जाणार नाही, हवं असेल तर खाद्यपदार्थ घेऊन ते बाहेर जाऊ शकतात, असं हॉटेलच्या व्यवस्थापकानं त्यांना सांगितलं होतं. त्यानंतर डॉक्टर रॉय आणि त्यांचे मित्र तेथून बाहेर पडले. हा घटनाक्रम न्यूयॉर्क टाइम्समध्ये प्रसिद्ध झाला होता. प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रे यांना अडचणीच्या काळात डॉक्टर रॉय यांनी मदत केली होती. पथेर पांचाली या चित्रपटाची निर्मिती करताना त्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला होता. त्यांच्या मातोश्रींनी त्यांची डॉक्टर रॉय यांच्याशी ओळख करून दिली. डॉक्टर रॉय त्यावेळी मुख्यमंत्री होते. गरिबीशी दोन हात करणारा देश, समाज अशी या चित्रपटाची पटकथा होती. डॉक्टर रॉय प्रभावित झाले आणि त्यांनी या प्रकल्पासाठी सरकारकडून आर्थिक मदत देऊ केली. चित्रपट पूर्ण झाल्यानंतर पंडित नेहरू यांच्यासाठी त्याचा खास शो त्यांनी आयोजित केला होता. आरोग्य क्षेत्रासह राजकीय क्षेत्रातील योगदानामुळे डॉक्टर बिधान चंद्र रॉय यांना चार फेब्रुवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी भारतरत्नाने सन्मानित करण्यात आलं. त्यांचं निधन एक जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी झालं. योगायोग असा की त्यांचा जन्मही एक जुलै रोजीच झाला होता. त्यांच्या मृत्यूनंतर मातोश्री अघोर कामिनी देवी यांच्या नावानं त्यांच्या निवासस्थानात रुग्णालय सुरू करण्यात आलं. डॉक्टर रॉय हे अखेरपर्यंत अविवाहित राहिले. त्यांच्या स्मरणार्थ इंडियन मेडिकल काउन्सिलनं एकोणीसशे बासष्टमध्ये बी सी रॉय राष्ट्रीय पुरस्काराची घोषणा केली. वैद्यकीय क्षेत्रातील सर्वोच्च समजला जाणारा हा पुरस्कार एकोणीसशे त्र्याहत्तर पासून दरवर्षी दिला जातो. वैद्यकीय क्षेत्रासह कला, विज्ञान, तत्वज्ञान या क्षेत्रातील उत्तुंग कामगिरी करणाऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. डॉक्टर रॉय यांनी वैद्यकीय क्षेत्रात दिलेलं योगदान अतुलनीय असंच आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी एक जुलै रोजी राष्ट्रीय स्तरावर डॉक्टर्स डे साजरा केला जातो. रुग्णसेवा करणाऱ्या वैद्यकीय व्यावसायिकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. याच दिवशी राष्ट्रपतींच्या हस्ते बी सी रॉय राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला जातो. डॉक्टर रॉय यांच्या स्मरणार्थ एकोणीसशे सदुसष्ट मध्ये नवी दिल्लीत चिल्ड्रन बुक ट्रस्टमध्ये doctor B C Roy memorial library आणि मुलांसाठी रीडिंग रूम सुरू करण्यात आले. आधुनिक पश्चिम बंगालचे निर्माते म्हणून डॉक्टर रॉय यांच्या योगदानाची आजही आठवण केली जाते. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट Sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.